सुरेश धस, तुला सांगणे, आम्ही अस्सल कोण आहे? अस्सल मराठा पोलीस पाटील आहे, पोलीस पाटील काय आणि पैलवानी आम्ही काय. तुला आवाहन करतो आम्ही, तू SIT घेऊन मीडिया समोर आणि सगळ्यांसमोर ये, आम्हाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे घेऊन चल. तुझी सत्यता आता महाराष्ट्राला कळू दे. आणि तू नादी लागलाय ना आमच्या सगळ्या जातीच्या आणि बीड जिल्ह्याच्या मातीच्या, तुला तुझी जागा आम्ही दाखवणार आता. तुझी जागा फक्त फक्त आणि फक्त SIT CID दाखवून तुला आता.
बीड जिल्ह्यातील sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते राम खाडे यांच्यावर आज नगर जिल्ह्याच्या हद्दीमध्ये एक जीवघेणा हल्ला झाला. त्यांना सुरुवातीला नगरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची परिस्थिती गंभीर झाल्यानंतर त्यांना माझ्या पाठीमागे असणाऱ्या पुण्यातील संचेती रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. हा हल्ला नक्की कोणी केला याच्या चर्चा त्यांच्यावर हल्ला झाल्यापासून सुरू झाल्यात आणि आता यामध्ये भारतीय जनता पक्षाचे आष्टीचे आमदार सुरेश धस यांचं नाव घेतलं जात आहे. ते का? कारण माझ्यासोबत राम खाडे यांचे सहकारी आहेत मनोज चौधरी, त्यांनी थेट या हल्ल्याच्या पाठीमागे सुरेश धस असल्याचा आरोप केला आहे. तुम्ही राम खाडे यांचे सहकारी आहात, त्यांच्यासोबत तुम्ही एकाच गावचे आहात जवळपास आणि तुम्ही भारतीय जनता पक्षाचं काम करतात, ते राष्ट्रवादीचं काम करतात, तर असं असताना तुम्ही थेट सुरेश धसांवर आरोप करतायत की या हल्ल्यामागे त्यांचा हात आहे.
निश्चित 1001% सांगतो मी की ज्या पद्धतीने वंजारी आणि मराठा हे राजकारण पेटवण्याचं काम सुरेश धसांच्या मार्फत करण्यात आलं, हा त्यातलाच प्रकार आहे सगळ्या गोष्टीचा. फक्त खुर्चीसाठी हापापलेला भस्मासूर आहेत ही लोक, बाकी दुसरं काहीच नाही. ज्या पद्धतीने राम खाडे हे वंजारी समाजाचे आहेत आणि राम खाडे यांच्यावरती हल्ला करण्यात आला, आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आदरणीय आमचे दैवत गोपीनाथ मुंडे साहेबांचे कार्यकर्ते, पंकजाताईंचे कार्यकर्ते आहेत. पालकमंत्री पदाच्या खुर्चीसाठी सुरेश धसांनी जे काही कटकारस्थान केलं, सगळं मराठा समाजाच्या मागून सगळ्या गोष्टी केल्या. आमच्या समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये आम्ही जात भेद ह्या गोष्टी आमच्या जिल्ह्यामध्ये कधीच नाही. आमची संतांची पावनभूमी आहे आणि पवित्र अशी भूमी आहे. फक्त हे काही लोक आहेत, तुरळक 4-5 लोक आहेत अशी की जी लोक गुंडगिरी बसत हे पांढरे कपडे घालून बसलेले आहेत ना, हे खुर्चीच्या मागचे पांढरे कपडे असून हे भस्मासूर आहेत, हे गुंड आहेत खरे. आणि माझं एकच म्हणणं आहे सुरेश धसांना की सुरेश धस तुम्ही समोर या आणि 20 दिवस झाले तुम्ही लपलेत ना, मी बोलतोय 20 दिवस तुम्हाला SIT CID तुम्ही लावा आणि सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश करून टाका. तुम्ही सांगून द्या की तुम्ही खूप चारित्र्यवान आहेत, तुमच्या मागच्या पिढ्या खूप चारित्र्यवान आहेत, हे जरा कळू द्या ना महाराष्ट्राला. खूप छानपणे तुम्ही ते असे स्टाईल मारून मारून तुम्ही ते सांगता, रगेल आहेत तुम्ही, गुंड आहेत तुम्ही, कोण आहेत तुम्ही, हे जरा महाराष्ट्राला कळू द्या. त्या संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये सुद्धा हे काय बोलले की मारायचं होतं तर गाडी खाली चिडू माझं ऑन रेकॉर्ड स्टेटमेंट आहे माणसाचं. आणि तुम्ही आता काय रगेलगिरी कुठे गेली तुमची? हा, माझा बाप कोणाच्या बापाला घाबरला नाही आणि मी कोणाच्या बापाला घाबरला, असं न घाबरले लोक SIT आणि CID घेऊन आलं पाहिजे.
100% सुरेश धस समोर यावं आणि राम खाडे यांच्यावरती हल्ला कोणी केला, कसं आला, याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना घेऊन आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांकडे घेऊन चालावं आणि सगळ्या प्रकारामध्ये यासाठी CID लावावी.
नक्की तुम्ही हा जो आरोप करताय याच्या मागचं नक्की पार्श्वभूमी काय? सुरेश धस आणि राम खाडे यांचं काय द्वंद्व होतं नक्की?
राम खाडे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये म्हणजे जे काही भ्रष्टाचार त्या ठिकाणी चालतो आणि हे गुंड लोक जी त्या पद्धतीने दहशत आणि दडपशाही करून आमच्या लोकांना जे वेठीस धरून राजकारण करतायत आणि खुर्चीवर ते खोटं म्हणजे फसाफसी करून आदरणीय पंकजाताईंना फसवलं, मुंडे साहेबांना फसवलं, असं फसाफसी करून खुर्चीवर बसून जे ना राजकारण करतात ना आणि लोकांना दबावात आणतात, हे फक्त दबावात आणण्यासाठी ही दहशत दाखवायची होती सुरेश धसला. 100% मी सांगतो या प्रकरणामध्ये मी खात्रीनिशी आणि आम्ही रोजचा अनुभव होतोय हो, सुरेश धसला आम्ही रोजचा अनुभव होतोय. माझी स्वतःची त्याच्यावरती दरोड्याची केस आहे, हायकोर्ट मधून 395ची ऑर्डर आहे माझ्या स्वतः सुरेश धस नावासहित एक नंबरचे आरोपी सुरेश धस आहेत माझ्या प्रकरणामध्ये. माझी प्रॉपर्टी तोडली, माझ्या घरच्यावर हल्ले केले आणि आमच्या घरी येऊन आमच्याच वरती कुटुंबावरती 307 सारखे गुन्हे लावले. गुन्हेगार बनवणं हे फक्त एकमेव काम सुरेश धसचं आहे आणि त्याच्या मागून राजकारण करणं, भ्रष्टाचार एक नंबरचा त्यांनी करणं. माझ्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की त्याची आमदारकी पहिली रद्द करण्यात यावी आणि निपक्षपणे त्याच्यावरती सगळ्या गोष्टी SIT CID सगळ्या प्रकारावर लावावे.
नक्की खाडेंकडे असे कुठले प्रकरण होते की ज्यामुळे सुरेश धसांना हल्ला करावा लागला असा आरोप करताय तुम्ही?
बरेच प्रकरण आहेत, देवस्थानचं प्रकरण असो, बऱ्याच प्रकरणामध्ये राम खाडेंनी आवाज उचललेला आहे, देवस्थानची प्रकरणं आहेत आणि आताच त्यांच्या शासकीय जमिनीवरती त्यांनी कॉम्प्लेक्स उभे करण्याचा काय त्यांनी त्यासाठी मोठा फंड आणि हे करून उभं केलेलं आहे त्या ठिकाणी आणि खाडे साहेबांनी ते बंद पाडलं, ते सगळं स्टे मिळाला त्यामध्ये. त्याचा राग प्रचंड यांच्या व्यक्तीच्या म्हणजे त्यांचे कार्यकर्ते असं काय करतात ते गुंड कसे तयार करायचे म्हणजे स्वतः एका जागेवर बसायचं पण रोज फोटो काढायला असे माणसं बोलायची आणि त्यामार्फत त्या लोकांमार्फत कृत्य करायला लावायचे. स्वतः हा माणूस सह्या सुद्धा स्वतःच्या करत नाही, जिथे कुठे भ्रष्टाचार काय स्वतःच्या सह्या सुद्धा करत नाही, त्याच्या जवळच्या कार्यकर्त्यामार्फत सह्या करतो. स्वतःला हायकोर्ट समजतो हा, सर्व प्रशासकीय काम त्याच्या घरातून बघण्यातून चालतात. हे काय हुकुमशाही लागली का? हा काय केलं तुम्ही बीड जिल्ह्याचं नाव बदनाम रे? कशाला रे आमच्या मातीला आमच्या लेकरांना शिकू तर चांगलं, कशासाठी तुम्ही हा राजकारण करता तुम्ही असलं घाण? आणि पंकजाताईला बदनाम करू नका. या आदरणीय मुंडे साहेबांची लेक येते आणि खूप मुंडे साहेबांनी 18 पगड जाती घेऊन एकत्र आले. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, संतांची पावन भूमी आहे. आमच्याकडे गहिनीनाथ गड आहेत, भगवान गड आहेत, सगळे संतांची देव. आम्ही विठ्ठलाला जातो, आम्ही देवदेवतांच्या रोज पाया पडतो. असं कृत्य हे दोन चार लोक आहेत, दोन चार लोक आहेत या राजकारण्यांनी पक्का आम्हाला बदनाम केलंय आणि आमच्या हे हल्ले करून करून आहे ना न्यूज चॅनल सगळ्या गोष्टी हे लावून आहे ना आम्हाला पूर्ण बदनाम करून टाकलं.
बरं, आता तुम्ही वर जाऊन आला, त्यांच्या खाडेंची तब्येत कशी आहे, काय हल्ला कसा झाला, काय झालं नक्की, काय परिस्थिती काय?
अजूनही परिस्थिती त्यांची बेशुद्ध अवस्थेमध्ये येते. मला सकाळी जे बरोबर त्यांचे होते त्या ठिकाणी त्यांचा सगळ्यांचा मला फोन आला, वकिलांचा फोन आला, त्यांनी सांगितलं की अर्जंटमध्ये संचेती हॉस्पिटलला त्यांना आणलेलं आहे. आणि मी बघितलं असतं वर जाऊन बघितलं, बेशुद्ध अवस्थेमध्ये डोक्यामध्ये टाके टाकायचं, टाके हे करायचं झालं होतं. त्याची व्हिडिओ पण मी केले, कारण काय त्यांच्या जीवाला काय होऊ नये आम्हाला काळजी घेणं त्यांचे खूप हे, त्यांची व्हिडिओ सुद्धा मी हे केलेले.
खूप खूप भयानक परिस्थिती आहे आणि म्हणजे बेशुद्ध अवस्थेमध्ये आहेत आणि त्यांचा म्हणजे जीवन मरणाच्या ह्याच्यावरती आणि 307 सारखे म्हणजे आता BNS कलम जे नवीन आहे ते काय असेल सेक्शन ते बघून 307 सारखे सगळ्यांवरती गुन्हे लावून ह्या लोकांची गुंड जे याच्या मागे जे असतील यासाठी CID लावून संपूर्ण निपक्षपणे आमदारकीचा राजीनामा घेऊन त्या सगळ्या गोष्टी
मुख्य आरोपी कोण आहेत आणि कोणावर गुन्हे दाखल करावे?
ह्या सगळ्या पोलीस तपासामध्ये सगळ्या गोष्टी घटना समोर येतील. फक्त हे जे आहे ना बीड जिल्हाचे काही तिथले लोकलचे पोलीस सोडता ही पूर्णपणे निपक्ष रश्मी शुक्ला मॅडम स्वतः यांनी यात लक्ष घालावं, आदरणीय फडणवीस साहेबांनी लक्ष घालावं आणि वरतून SIT व्यवस्थित स्थापन करून चांगल्या स्वच्छ अधिकारी आपण करून जे कुठल्याही पक्षाशी निगडीत नाही असे अधिकारी त्यामध्ये नेमून फक्त आणि फक्त ह्याच्यामध्ये आम्हाला सर्व म्हणजे पक्षाचा विषय नाही इथं, पक्ष कुठलाही असो पण माझ्या भूमीतला तो माणूस आहे राम खाडे, आमचे मित्र आहेत, आमच्या भूमीमधले आहेत ते, त्यांच्या जीवाला उद्या काय झालं तर असे अनेक लोकांचे जीव जाणार आहेत. हे जीव जायचं आता थांबवा तुम्ही. हे खूप आतापर्यंत बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत बीड जिल्ह्यामध्ये आणि बऱ्याच लोकांचे जीव गेलेले आहेत. माझ्यासमोर कित्येक लोकांनी प्राण सोडलेले आहेत. काल रात्रीचीच घटना आहे की मला परवादिवशी त्यांनी फोन केला, जामगावची व्यक्ती आहे आणि परवादिवशी मला फोन केला आणि बिचाऱ्यांनी 20 दिवस दवाखान्यामध्ये काढून काल त्यांनी त्यांचा प्राण इथे सोडला पुण्यामध्ये येऊन. म्हणजे काय परिस्थिती चालली आहे, स्वतःच्या गाव सोडलं नाही यांनी जमिनीसाठी आणि स्वतःला हायकोर्ट समजायला लागले, हे कोर्ट समजायला लागले, काय परिस्थिती आली आहे.
राम खाडे यांनी सुरेश धस यांच्यावर काही भ्रष्टाचाराचे आरोप केले होते आणि त्यातूनच त्यांच्यावर हा हल्ला झाल्याचा आरोप मनोज चौधरी यांनी केले आहेत. मनोज चौधरी हे स्वतः भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी या सगळ्या प्रकरणाची चौकशी यासाठी एक SIT स्थापन करावी आणि सुरेश धसांच्या आमदारकीचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावा अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे.